गुड मॉर्निंग आणि welcome back to the channel. आणि आता वाजतात सकाळचे साडेनऊ आणि आता मस्त आंघोळ वगैरे झाली आहे आणि आता बसलो आहे आणि आज सगळे घरी आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांना वेळ आहे. सो आज आम्ही जाणार आहोत alandi ला. अचानक सडनली प्लॅन ठरला, त्यामुळे आज आम्ही सगळे अ, पूर्ण फॅमिली alandi ला निघतोय. आणि आता वाजतात साडेनऊ, तर सो साडेदहापर्यंत निघूयात, म्हणजे एक तासामध्ये तर alandi ला आपण सहज जातोच. त्यामुळे मग थोडा वेळ फ्रेश वगैरे होऊयात, चेंज वगैरे करूयात आणि आपण लगेच निघूयात. कारण की आत्तापर्यंत जेव्हा जेव्हा alandi ला आपण गेलो तेव्हा तेव्हा वारीनिमित्त किंवा आषाढी एकादशीनिमित्त किंवा कार्तिक एकादशी किंवा कुठल्या तरी अ, वारीच्या वेळेसच किंवा समारंभाच्या वेळेसच गेलेलो आहे आपण. परंतु आज असं अचानक alandi त जायचं आहे आणि म्हणजे दरवेळेस कसं आपण गर्दी वगैरे बघतो, आज alandi मध्ये अजिबात गर्दी नसणार आहे आणि कोणीही वारकरी गर्दी वगैरे नसताना alandi कशी दिसते ही आज मला बघायची, त्यामुळे मी ॲक्च्युली खरं तर चाललो आहे. आणि मग alandi कशी असते विदाऊट वारकरी किंवा विदाऊट गर्दी, सो ते आज बघायचं आहे, कारण की उद्यापासून घटस्थापना आहे, त्याच्यामुळे आज साहजिकच गर्दी कमी असणार आहे. त्यामुळे आपण जाऊयात आणि मस्तपैकी ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं समाधीचं दर्शन करूयात आणि मग बघूयात की alandi कसं वाटतं. तिथे शेजारी गजानन महाराजांचं देखील मंदिर आहे, सो जाता येता जसं मिळेल तसं आपण शूट करूयात आणि चला आवरूयात आणि पटकन निघूयात आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. मस्त केलं, मोठं केलं. आणि आणि आता आपण भोच्या जात होतो, पण आम्हाला लगेच साईडला, म्हणजे तो इकडे राईट साईडला दिसतो छत्रपती संभाजी महाराजांचा जो स्टॅच्यू होता तो इकडे उभारण्यात आलेला आहे. खूप सुंदर आणि खूप मोठा स्टॅच्यू आहे इथे. म्हणजे जेव्हा इथे स्टॅच्यू चालत होता तेव्हापासून मी येत जात, परंतु इकडे आलेलो आणि अचानक बाहेर बघितलं तर तर बऱ्यापैकी स्टॅच्यू रेडी झाला तर दिसतोय, दिसतोय बघा एवढा संभाजी महाराजांचा स्टॅच्यू. आणि आपण
कुठं आहे चप्पल काढायला?
मला मध्ये होती मस्त आता आलो.
कुठं नाही आलं मग चप्पल.
काय एक घटस्थापना गर्दी केली कपडे इंद्रायणीमध्ये वाटतच नाही आहे.
आम्ही धुतो नाही थोडं.
म्हणजे गर्दी झाली, कपडे वगैरे सगळं सगळं धुतले, सगळं इंद्रायणी काठी सगळे कपडे झाले. इथं कपडे, तिकडं ब्रिजवरती इकडं लावलेले, पार्किंगमध्ये कपडे टाकले, त्याच्या घाटावर कपडे, तिथं कपडे वाळत टाकले. पण तर काही मी बघ अजिबातच. तर आत येऊन मस्त ज्ञानेश्वर माऊलींच्या समाधीचं दर्शन केलं आणि गर्दी होती पण कमी होती. मग मस्त दर्शन वगैरे केलं. जरा भारी इथल्या तिकडे गर्दी मला आवडते आणि खूप सुंदर होते. त्यामुळे मी म्हणजे तेव्हा खूप गर्दी असते, पण आज खूपच कमी गर्दी, खूपच कमी गर्दी. म्हणजे ही गर्दी आहे पण ही कम्पेअर टू इतर दिवशीपेक्षाही खूपच कमी गर्दी. इतर दिवशी जास्त गर्दी असते. मग शांत वगैरे वाटावरती मग निवांत बसलो आणि इथं मस्त दर्शन वगैरे केलं. आणि बसल्या बसल्या मग आपण जे बघतो वारीत की इथून पालखी निघताना जो कळस हलतो, तो सोन्याचा कळस मला पाहायचा होता.
बसायचंय का आपण पण?
तो झेंडा वगैरे जेव्हा पालखी निघते तेव्हा हा कळस हलतो बरं का, हे मी लाईव्ह पाहिलेलं आहे. आता त्याच्या मागचं विज्ञान वगैरे सगळे लोक आपापली मतं मांडतील, पण हे मी समोरासमोर पाहिलेलं आहे. मग इथं बसून वगैरे आता दर्शन वगैरे करून निघूयात. रामकृष्ण.
काही घाबरायचं नाही, फेकायचं नाही कर. मामा मामा बसलाय आमचा आहे.
दर्शन वगैरे झालं, मग आता निवांत निळा आकाश दिसत होतं. म्हटलं चला इंद्रायणीला एक फेरफटका मारूयात, म्हणून इंद्रायणीला खाली आलो. या पुढच्या साईडला बऱ्यापैकी कमी आहेत कपडे वाळत घातलेले, बऱ्यापैकी पुढे खूप जास्त होते. मग आता इथं म्हटलं चला फिरूयात मस्त आणि मस्त इंद्रायणी काठी फिरत बसलो.
हे पण करतात तिथं.
कारण की जर वारीच्या वेळेस जर आपण आलो ना, इथं प्रचंड गर्दी असते.
हा, खाली किती गरम लागत असेल ते.
म्हणजे अक्षरशः ना सगळ्यांची आंघोळ करायला किंवा इथं फिरण्याची खूप मोठी रांग असते. आणि इकडे पलीकडे तर आपण हे मला आल्यापासून लहानपणापासून माझं हे आवडीचं ठिकाण, म्हणजे इथे आल्यानंतर मला हा जो दिसतो ध्वजस्तंभ आणि हा समोर हे पाहायला खूप आवडतं, म्हणजे भारी वाटतं. आणि आज पावसाचं वातावरण आहे, निळं निळं मस्त आकाश झालं, त्यामुळे पाहायला भारी वाटतं. आणि आज काय आपला उद्या घटस्थापना, त्याच्यामुळे उद्या सगळ्यांच्या घरी नवरात्री उत्सव चालू होणार आहे.
अरे गाडी.
त्यामुळे आता आणि काय लगेच निघालो मग आम्ही बाईक गाडी काढली आणि निघालो.
काय नाही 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 कर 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 त्याचा काहीच नाही इश्यू.
आणि जाता जाता लक्षात आलं की अरे इथे समोरच गजानन महाराजांचं पण मंदिर आहे छानपैकी, सो तिथे जाऊयात.
का स्वच्छ आहे. हं, हे करत होतो त्यांनी बघितले.
मग आता आम्ही तिकडे चाललोय. हे आहे alandi गजानन महाराज मंदिर. सुंदर मंदिर आहे. मंदिर नवीन सोशल मीडिया ट्रेंड होता या मंदिरात.
चांगलंच.
खूप लोक इकडे येऊन व्हिडिओज काढायचे. आणि आत्ता आलोय, पण उन्हामुळे पाय फारच गरम लागतात, चटके बसतात. पण मंदिर नेहमी गजानन महाराज म्हणजे आपल्याला माहिती खूप शांतता आणि खूप सुंदर आणि खूप स्वच्छता ठेवलेली असते. खूप भारी वाटतं इथे आले की मन प्रसन्न होतं अगदी. खूप स्वच्छ मंदिर आहे खूप. तुम्हाला कधीही वेळ मिळाला ना नक्की या मंदिरामध्ये जा, खूप. आणि फायनली आता आम्ही घरी आलो. वाजतायत तीन तीन वाजता आम्ही मस्त फिरून वगैरे आज फायनली घरी आलो आहे. आणि जास्त काही शूट केलं नाही, जेवढं शूट केलं सो तेवढाच अपलोड केला आहे. सो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आता खूप जास्त डोकं दुखायला लागलं, सो त्यामुळे आता मी झोपणार आहे. बघूयात बाकीचा पुढचा ब्लॉग आपण उद्या कंटिन्यू करूयात. आणि मस्त वाटलं alandi ला जाऊन, काही गर्दी नव्हती, काही नव्हतं, शांत होतं, मस्त होतं, अजिबात गर्दी नव्हती. सो कसा ब्लॉग वाटला नक्कीच व्हिडिओमध्ये सांगा. आणि आता झोपतो आता मी डायरेक्ट. सो ब्लॉग इथंच एंड करूयात.